नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्यांची छोटीशी देवासमोर ठेवण्याकरता रांगोळी बनवणार आहे. तर ती रांगोळी करण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. नायलॉन धागा, पांढरे मोती, क्रिस्टल, दोघेही सहा नंबरचे आहे, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता रांगोळी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि आता आपण धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याचा चौकोन बनवायचा आहे, चौकट बनवायची आहे. ती चौकट कशी बनवायची पहा. ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपण धागा ओढून घेतला आहे. ही अशी आपली चौकट डिझाईन तयार झालेली आहे. आता आपण सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढू, म्हणजे आपली चौकट व्यवस्थित अशी तयार होते. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई फिरवून घेतलेली आहे. ही अशी सुई काढून घेतल्यानंतर आता इथे आपल्याला एक क्रिस्टल घ्यायचा आहे. मी हिरवा क्रिस्टल घेऊन ही रांगोळी केलेली आहे. हे पहा, हा एक हिरवा क्रिस्टल घेतलेला आहे आणि चार पांढरे मोती आपल्याला परत धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि एक क्रिस्टल. आता आपल्याला काय करायचं आहे, हा क्रिस्टल बाजूला करायचा आहे. हा क्रिस्टल सोडून द्यायचा आणि हे जे चार मोती आहे त्याच्यातला हा जो शेवटचा मोती आपण ओवलेला आहे त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, ही अशी आपली दुसरी चौकट डिझाईन इथे तयार झाली. आता आपण पुढच्या एका मोत्यातनं सुई परत बाहेर काढून घेणार. अशा आपल्याला सात चौकट बनवायच्या आहे. आता परत आपण एक क्रिस्टल घेणार आहे आणि चार पांढरे मोती आपण ओवून घेणार आहे.
हे चार पांढरे मोती ओवून घेतले. एक क्रिस्टलही आपण धाग्यात ओवून घेतलेला आहे. आणि आता परत आपण हा क्रिस्टल बाजूला करून हा जो मोती ओवलेला आहे क्रिस्टलच्या वरचा त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेणार आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा धागा ओढून घेतलेला आहे. आणि आता परत आपण ह्या पुढच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपण एक क्रिस्टल आणि चार पांढरे मोती धाग्यात ओवून घेऊ. एक क्रिस्टल, चार पांढरे मोती. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आता आपण क्रिस्टल बाजूला करून हे जे चार मोती आहे त्याच्यातल्या ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा धागा आपण ओढून घेतलेला आहे, जेणेकरून आपला हा गोल तयार व्हायला पाहिजे मधला. असा आपण धागा ओढून घ्यायचा दरवेळेस. परत आपण ह्या एका वरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत इथे आपण एक क्रिस्टल घेणार आहे आणि चार पांढरे मोती. परत आता आपल्याला हे चार पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर क्रिस्टल बाजूला करून द्यायचं आहे आणि हा जो मोती ओवला आहे शेवटचा त्याच्यातून सुई अशी परत बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आपल्या पाच चौकट इथे तयार झाल्या. पहा, धागा ओढून घ्यायचा आहे आणि परत आता ह्या पुढच्या एका चौकटच्या मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घेतला आहे आणि आता परत आपण एक क्रिस्टल घेणार आहे, परत चार पांढरे मोती, आणि परत आपल्याला हा जो पांढरा मोती ओवलेला आहे, दरवेळेस आपण जे चार मोती ओवतो त्याच्यातला एका मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची. तर हा एक पांढरा मोती क्रिस्टल बाजूला करायचा आणि ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आपल्या सहा चौकट इथे तयार झाले आहे. पहा, ह्या सहा चौकट तयार झाल्या आणि क्रिस्टल किती झाले? एक दोन तीन चार पाच. आता परत आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि परत इथे आपल्याला एक क्रिस्टल घ्यायचा आहे आणि परत आपल्याला चार मोती इथे पांढरे ओवून घ्यायचे आहे. हे पहा, हे चार मोती आपण इथे ओवून घेतले. आणि आता परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. हे पहा, अशा आपल्या इथे चौकट डिझाईन तयार झालेली आहे. आता परत एका पुढच्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतला. आता आपल्याला ह्याचा गोल बनवायचा. एक दोन तीन चार पाच सहा सात चौकट आपल्या इथे झालेले आहे आणि हिरवे मोती सहा आहे. आता आपल्याला एक परत हिरवा क्रिस्टल घ्यायचा आहे. हा एक हिरवा क्रिस्टल घेतला. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला ह्या चौकटमधला हा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि हे जॉईन करायचे. हे असं जॉईन करून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा असा इथे आपला गोल तयार झालेला आहे. हा असा गोल तयार झाल्यानंतर आता आपल्याला परत ह्या पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला हा एक राऊंड झालेला आहे. आता खाली आपल्याला एक दुसरा राऊंड बनवायचा आहे, तो पहा. आता आपण ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. हे पहा, हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे.
हे पाच पांढरे मोती आपण ओवून घेतले. हे पहा, हे पाच पांढरे मोती आपण सुईमध्ये ओवून घेतलेले. आता आपल्याला हा जो पांढरा मोती चौकटमधला ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. पहा, हा पांढरा मोती, हा एक मोती, हा एक क्रिस्टल, त्याच्याजवळचा एक पांढरा मोती, अशी ह्या तीन मोत्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा धागा ओढून घेतला की इथे आपली डिझाईन तयार झाली. आता परत आपण हा पांढरा मोती, हा हिरवा क्रिस्टल आणि हा पांढरा मोती अशी तीन मोत्यातनं सुई बाहेर काढू. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत इथे आपल्याला पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे. रांगोळी एकदम सोपी आहे, करून पहा. ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही कलरचे क्रिस्टल वापरले तरी चालणार आहे. मी असंच एक फुल मोत्याचं सुद्धा करून पाहिलेलं आहे रंगीत मोती टाकून. आणि तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण हे पाच मोती ओवून घेतलेले आहे. परत आता आपण हा जो पांढरा मोती आहे चौकोनातला त्याच्यातून परत हा हिरवा क्रिस्टल ह्याच्यातून आणि परत हा पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. दरवेळेस आता आपल्याला पाच पाच मोती ओवून घ्यायचे. आता परत आपण हा पांढरा मोती, हा क्रिस्टल आणि हा पांढरा मोती अशी सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. इथे सुद्धा आपल्याला सात गोल बनवायचे आहेत. परत आपण धाग्यामध्ये पाच पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पाच पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आपण ज्याच्यातून सुई काढली तो मोती, त्याच्याजवळचा एक क्रिस्टल, परत आपल्याला त्याच मोत्यांमधनं सुई अशी बाहेर काढायची आहे. हे आपले तीन गोल इथे तयार झाले. आता परत आपण हा एक पांढरा मोती, त्याच्याजवळचा एक क्रिस्टल, त्याच्याजवळचा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आता आपल्याला इथे पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे.
हे पाच पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आता आपल्याला हा एक पांढरा मोती, हा एक क्रिस्टल आणि हा एक पांढरा मोती अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, हा आपला चौथा गोल तयार झाला. आता परत आपण हा एक पांढरा मोती, हा एक क्रिस्टल आणि हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढून घेणार आहे. अशी सुई बाहेर काढून घेतली. परत आता इथे आपल्याला पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच पांढरे मोती आपण परत धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि आता परत आपण ह्या पांढऱ्या मोत्यातून, ह्या क्रिस्टलमधून, ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई अशी बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, पाच गोल आपले झालेले आहे. आता परत आपण हा एक पांढरा मोती, हा एक क्रिस्टल आणि हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपल्याला इथे पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच पांढरे मोती ओवून घेतले आणि परत त्याच मोत्यातून, त्याच क्रिस्टलमधून सुई आपल्याला ह्या, जिथून धागा काढला आहे तिथूनच बाहेर काढायची आहे. हे असे आपण परत हा एक गोल केला. आता आपल्याला शेवटचा गोल बनवायचा आहे. त्याच्याकरता परत आपण हा पांढरा मोती, हा क्रिस्टल आणि हा एक पांढरा मोती अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला शेवटचा इथे एक गोल बनवायचा आहे. त्याच्याकरता परत आपण सुईमध्ये पाच पांढरे मोती ओवून घेणार आहे. हे पाच पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आता आपल्याला इकडनं सुई बाहेर काढली, इकडनं ह्या मोत्या हिरव्या क्रिस्टलमधून आणि ह्या पांढऱ्या मोत्यातून सुई अशी आपण बाहेर काढून घेतली. हा आपला दुसरा राऊंड तयार झाला. आता आपल्याला एक शेवटचा तिसरा राऊंड करायचा आहे, तो कसा पहा. आता आपण ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढली. हा असा आपला इथे दुसरा राऊंड झालेला आहे. आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढू. पहा, हा एक मोती, त्याच्याजवळचा हा एक मोती अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला परत ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता इथे आपण एक पांढरा मोती घेणार. आता इथे आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. तर चार पांढरे मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे. हे पहा, एक. आता परत आपल्याला खाली एक सहा पाकळ्यांचं फूल बनवायचं आहे. तर सात पाकळ्या आपण करणार आहे. हे चार मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतले पांढरे. एक क्रिस्टल ओवून घेतला पहा, हा एक क्रिस्टल ओवून घेतला आणि हा क्रिस्टल बाजूला करून हा जो पांढरा मोती ओला आहे त्याच्यातून सुई आपल्याला अशी वरती बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आता इथे परत आपल्याला तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले. आता पहा, आता आपल्याला एक दोन तीन चार हे चार पांढरे मोती सोडून ह्या मधल्या मोत्यातून सुई वरती बाहेर काढायची आहे. ह्या गोल केलेला ह्याच्यातला हा मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली पहा. आता परत इथे आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. इथेही आपल्याला सात पाकळ्या बनवायच्या आहे. त्याच्याकरता आता आपण परत धाग्यामध्ये चार पांढरे मोती ओवून घेऊ, एक हिरवा क्रिस्टल ओवून घेऊ. हे पहा, हा एक हिरवा क्रिस्टल ओवून घेतला. परत आता हा क्रिस्टल बाजूला करून ह्यावर एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढली. परत आपण इथे तीन पांढरे मोती ओवून घेणार आहे. तुम्हाला माझे फूल समजले की नाही शिकवलेले ते मला कमेंटद्वारे कळवा आणि आवडले की नाही तेही मला कळवा. आता पहा, आता आपण इकडे चार आणि इकडे तीन मोती, परत एक दोन तीन चार हे चार मोती सोडले आणि हा जो ह्या जे हा जो गोल आहे त्याच्यातला हा जो मधला मोती त्याच्यातून सुई आपण परत बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. आता परत इथे आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे पहा, तीन पाकळ्या आपल्या इथे झालेल्या आहे. आपलं फूल इथे तयार होत आलेलं आहे. छोटीशी नाजूक अशी फुलांची रांगोळी मी देवापुढे ठेवण्याकरता केलेली आहे. ही रांगोळी तुम्ही संक्रांतीचे वाण म्हणून सुद्धा देऊ शकतात. हे पहा, परत आता हा एक क्रिस्टल ओवून घेतलेला आहे आणि आता परत आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई वरती बाहेर काढणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि आता परत आपल्याला चार मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे.
तीन मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि पुढच्याच्या गोलातला हा जो एक मोती आहे त्याच्यातून सुई आपण वरती बाहेर काढणार आहे. एक दोन तीन चार ह्या पाच नंबरच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढू. इथे आपली एक पाकळी तयार झाली. धागा ओढून घ्यायचा. पहा आता इथे परत आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतले. एक क्रिस्टल घ्यायचा आहे. हा एक क्रिस्टल घेतला आणि परत आता आपण हा क्रिस्टल बाजूला करून ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई अशी वरती बाहेर काढली. पहा अशी सुई बाहेर काढली, मोती मागे सरकवून दिली. परत आता आपल्याला तीन मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि आता परत पहा आपल्याला चार मोती सोडायचे आहेत. एक दोन तीन चार ह्या एका पाचव्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. इथे आपली अधिकाची फुली तयार होते. पहा परत इथे आपण आपल्या एक दोन तीन चार पाकळ्या तयार झाल्या. पहा आता परत आपल्याला इथे चार मोती ओवून घ्यायचे आहे. हे चार मोती ओवून घेतले. एक क्रिस्टल आपल्याला ओवून घ्यायचा आहे. हा एक क्रिस्टल ओवून घेतला आणि परत आता आपण हा क्रिस्टल बाजूला करून हा जो वरचा पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढली. सुई मागे सुई बाहेर काढली, त्या मोती मागे ओढून घ्यायचे आहे. हे पहा आता इकडे परत आपल्याला तीन पांढरे मोती ओवून घ्यायचे. म्हणजे इथला हा मोती, हे चार मोती, हे तीन नंतर हा एक चार मोती, असे चार मोती आपले इकडे पण होतात. आता आपण पहा एक दोन तीन चार, एक दोन तीन चार ह्या पाचव्या मोत्यातून सुई परत आपण अशी बाहेर काढली. हे पहा आपल्या किती पाकळ्या झाल्या, एक दोन तीन चार पाच, ही सहावी पाकळी आपली इथे आता तयार होते आहे. आता परत आपण इथे चार मोती ओवून घेणार आहे पांढरे.
आणि एक क्रिस्टल. परत आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार. ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, इथे परत आता आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. आता आपल्याला एकच पाकळी करायची आहे. सात पाकळ्यांचं सुंदर अशी फुलांची रांगोळी आपली इथे तयार झालेली आहे. हे तीन मोती ओवून घेतले आणि आता परत पहा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार ह्या पाचव्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढली. अशी सुई काढल्यानंतर परत इथे आपण चार पांढरे मोती घेणार आहे. अशा प्रकारे आपले मोत्याच्या फुलांची छोटीशी रांगोळी देवापुढे ठेवायला तयार झालेली आहे. हे चार मोती ओवून घेतले, एक हिरवा क्रिस्टल घेतला आणि परत आता आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. पहा, ही अशी सुई बाहेर का क्रिस्टलच्या वरचा पांढरा मोती अशी सुई बाहेर काढून घेतली. परत इथे आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे तीन पांढरे मोती झाले ओवून आणि आता आपण हा जो मोती आहे एक दोन तीन चार त्याच्यातल्या ह्या मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, सुंदर अशी आपली मोत्याची रांगोळी इथे तयार झालेली आहे. आता आपण गाठ पाडून घेणार. त्याच्याकरता मी ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढले, ह्याही मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. धागा फक्त आपण व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. मी ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथे गाठ पाडून घ्यायची आहे. इथे मी गाठ पाडून घेतली. पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. अशा प्रकारे आपली देवाजवळ ठेवायला मोत्याची सुंदर अशी रांगोळी तयार झाली आहे. ही रांगोळी तुम्ही संक्रांतीच्या वाणात सुद्धा उपयोग करू शकतात. हे पहा, सुंदर अशी मोत्यांची रांगोळी आपली इथे तयार झालेली आहे. मी ही एक लाल केलेली आहे, लाल क्रिस्टलची, आणि एक हिरवी केलेली आहे. पहा, मोत्यांच्या फुलांची सुंदर अशी रांगोळी.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.